नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेचे पैसे आता डीबीटी मार्फत लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आपण बघितलं की या ठिकाणी अजूनपर्यंत अनेक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक झालेले नाही. कारण की मित्रांनो, जर तुम्हाला डीबीटीद्वारे पैसे मिळायचे असेल तर तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक असणे गरजेचे आहे. मग या ठिकाणी अशा शासनाच्या सूचना आहेत की शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनामार्फत वयोवृद्ध, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठीच्या विविध योजनांच्या माध्यमातून लाभार्थींना आता दरमहा डीबीटीद्वारे थेट बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. मग तालुक्यातील लाभार्थ्यांनी स्वतःचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे असे प्रांत अधिकारी यांनी सूचना दिलेली आहे. जर आपण लिंक केले नाही तर फेब्रुवारीपासून त्यांचे अनुदान बंद होणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. मग ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण राज्यातील लाभार्थ्यांना लागू होत आहे. तर मित्रांनो, जर आपण जानेवारी महिन्यापर्यंत जर डीबीटी लिंक केले नाही तर आपले पगार हे बंद होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करणे गरजेचे आहे. तर काही मित्रांच्या या ठिकाणी कमेंट आलेले आहे की सर, घ घरी बसून बँकेला आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही आपण मोबाईलवर कसे कळणार, तेवढी माहिती सांगा. तसेच आणखी एका मित्राची अशाच पद्धतीनं कमेंट आलेली आहे की आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे किंवा नाही हे कसे बघायचे आहे मोबाईलवरती. तर मग मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी म्हणून आपण हा व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, जर तुमचे बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं स्टेटस दिसणार आहे, ज्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड नंबर असेल, तुमच्या बँकेचं नाव असेल आणि त्या ठिकाणी त्या बँकेमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि कोणत्या तारखेला ॲक्टिव्ह झालेलं आहे अशा पद्धतीनं स्टेटस दिसणार आहे. मग हे आपण घर बसल्या कसं बघायचं, तर मग तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे किंवा नाही आहे हे मोबाईलवर आपल्याला चेक करता येईल, तेही फक्त दोन मिनिटात. तर मग मित्रांनो, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. या ठिकाणी आपण सर्वप्रथम गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी आपण माय आधार असं टाकून घ्यायचं आहे किंवा my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in असे आपण वेबसाईट टाकून घेतली की त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. मग welcome to my आधार अशा पद्धतीनं या ठिकाणी येईल. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी क्लिक केलं नंतर तुम्हाला अशा पद्धतीचा पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. तर मग अशा पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा अंगठा दिसतोय, अंगठ्याच्या खाली लॉग इन आहे बघा लिहिलेलं, त्या निळ्या पट्टीवर तुम्ही क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केलं की अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी एंटर आधार नंबर या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे वरती, नंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर log in with O T P, captcha म्हणजे बाजूचे अक्षर त्या ठिकाणी लिहून घ्यायचे आहे. Log in with O T P, मग log in with O T P या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे.
जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डसोबत लिंक आहे. मग जर आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर लगेच शेजारच्या आधार सेंटरवर जाऊन तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डसोबत लिंक करून घ्या. मग तुमच्या आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. या ठिकाणी तो एंटर ओ टी पी करायचा आहे. इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर लॉग इन करायचं आहे. मग ओ टी पी टाकल्यावर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर ऑप्शन येतील. असे ऑप्शन आले की तो या ठिकाणी पाचव्या नंबरचा जो ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, या बँक सीडिंग स्टेटसला तुम्ही क्लिक करायचं आहे. मग या ठिकाणी या बँक सीडिंग स्टेटसला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला कळेल की तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेसोबत लिंक आहे किंवा नाही. मग तुमचे आधार कार्ड ज्या बँक खात्यासोबत लिंक आहे त्याच बँक खात्यावर तुमचे पैसे हे जमा होणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण स्टेटस तुमचं चेक करू शकता. जर तुमचं इनॲक्टिव्ह असेल, अशा पद्धतीने इनॲक्टिव्ह दिस दाखवलं तर तुम्ही लगेच बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड हे बँक खात्यासोबत लिंक करून घ्या. जर तुम्हाला त्या ठिकाणी वेळ लागत असेल तर पोस्टात जाऊन लगेच तुमचं नवीन अकाउंट काढून घ्या, कारण की पोस्टाचं एका दिवसात आधार कार्ड लिंक होऊन येते. त्यामुळे पोस्टाचे जे बँक खाते असते त्याच्यासोबत खात्यासोबतच तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक केल्या जाते, त्यामुळे लगेच होऊन जाते. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. तसेच तुम्हाला जर पैसे मिळाले, मागील पैसे काही जमा झाले तर त्या ठिकाणी क कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की इतर बांधवांचे काही जणांचे बाकी आहेत, काहींना मिळत आहेत, तर त्या ठिकाणी त्यांना त्याचा फायदा होईल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.